शेतकरी मित्रांनो, आज आहे 20 डिसेंबर 2023, वार आहे बुधवार. म्हणजेच ज्यांचा हरभरा 19 नोव्हेंबरला लावलेला असेल त्यांना बरोबर आज एक महिना होत आहे. याच वेळेस म्हणजे 25 ते 30 दिवस झालेल्या हरभऱ्याला आपण पहिली फवारणी करतो. या पहिली फवारणीची अपेक्षा आपण काय करतो, तर यात झाडाची वाढ होणे, व्यवस्थित वाढ होणे, झाडाची चांगले ब्रँचिंग होणे, चांगल्या फांद्या वगैरे होणे, फुटवे येणे ज्याला आपण म्हणतो, त्याच्यासाठी कोणते टॉनिक आपल्याला द्यायचे आहे. त्याचबरोबर मित्रांनो, शेतात आपण जेव्हा जातो तर काही झाडांची जे पाने आहे ते खाल्लेली दिसतात, गायब झालेली दिसतात आणि फक्त दांडी दिसते. म्हणजेच हे जे अळी कार्य करते, या पानांना खाऊन टाकते. यावर 25 ते 30 दिवसाचा हरभरा जेव्हा असतो तर अशी परिस्थिती असते. तर या अळीवर आपल्याला कोणते औषध घ्यायचे आहे. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, हे जे वातावरण आहे सध्या रात्री खूप ओल पडत आहे आणि खूप चांगली थंडी पडत आहे, थंडी वाढतच आहे. तर अशा वेळेस मित्रांनो, ही जे ओल पडत आहे याचा परिणाम आपल्या पिकांवर सुद्धा दिसतो. तर त्याच्यामुळे आपले झाड काही पिवळे पडलेले दिसतात, कलर हा पिंगट सारखा झालेला दिसतो, पिवळे पडलेले दिसतात. तर अशावर आपल्याला कोणते बुरशीनाशक चांगले असे घ्यायचे आहे. कुठे कुठे मररोग सुद्धा आपण खूप पाहतो मित्रांनो, तर त्याच्यावर काय उपाय आहे, काय करायचे आहे, तर मित्रांनो याच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर नक्की हा व्हिडिओ पहा मित्रांनो, स्किप करू नका. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे AgriSakha Sumir आणि माझ्या AgriSakha या YouTube चॅनलवर मी आपण सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, 19 नोव्हेंबरला लावलेला हरभरा आज 20 डिसेंबरला एक महिन्याचा पूर्ण होत आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला हरभऱ्याची वाढ होण्याकरिता काय करायचं आहे मित्रांनो, कोणते टॉनिक घ्यायचे आहे मी याच्याबद्दल सांगणार आहे. तर मित्रांनो, फक्त त्यांनी इफको कंपनीचे सागरिका हे घ्यायचे आहे मित्रांनो. 15 लिटर पंपाला फक्त 25 ml घ्या मित्रांनो, 25 ते 30 त्याच्यावरती घेऊ नका मित्रांनो, कारण की ही पहिली फवारणी आहे तुमची. त्याच्यानंतर आपण डोस वाढवू शकता आवश्यकतेनुसार. सध्या 25 दिवसाचा हरभरा, 25 किंवा 1 महिन्याचा हरभरा आहे तो छोटा आहे, त्याची भूकही छोटी आहे. अगोदरच आपण खत दिलेलं आहे मित्रांनो त्याला. तर माझा उद्देश असा आहे की डोस न वाढवता फक्त 25 किंवा 30 ml द्या. याच्यासाठी सागरिका हे परिपूर्ण आहे, कारण की समुद्र शेवाळ्यापासून बनलेले नैसर्गिक तत्व आहे याच्यात, मायक्रो न्यूट्रिएंट्स आहे मित्रांनो, आणि हे परिपूर्ण आहे मित्रांनो हरभऱ्याची वाढ करण्याकरिता.
त्याच्यानंतर मित्रांनो आपण अळीनाशक कोणते घेऊ? तर अळीनाशक आपण तुम्ही सर्वसाधारण युट्यूबवर पाहत असाल मित्रांनो, पहिल्या फवारणीत आपण रिकमेंडेड करतो, सगळ्यांना सांगतो इमामेक्टिन बेन्झोएट 5%. हे जे घटक आहे मित्रांनो, हे घटक बऱ्याचशा कंपनीचे बाजारात उपलब्ध आहे. तर यापैकी तुम्ही कोणतेही घेऊ शकता. फक्त नाव सांगण्याकरिता मित्रांनो मी धानुका कंपनीचे EM हे इथे सुचविणार आहे तुम्हाला, तर तुम्ही EM घेऊ शकता. फक्त 10 ग्रॅम घ्यायचे आहे मित्रांनो, फक्त 10 आणि 20 लिटर पंपाला 15 ग्रॅम हे तुम्ही घ्या मित्रांनो. याच्याच सोबत मित्रांनो क्लोरोफायरिफॉस गॅस पॉइझन हे तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. या दोघांचं कॉम्बिनेशन खूप छान बसते. क्लोरोफायरिफॉस 20% तुम्ही घेऊ शकता, बाजारात उपलब्ध आहे. किंवा क्लोरोफायरिफॉस न घेता याच्यापेक्षा एक अजूनही घटक तुम्हाला छान एक्स्ट्रा पाहिजे, सायपरमेथ्रिन 5%, तर तुम्हाला बाजारात 50-5 किंवा 505 आपण सांगतो मित्रांनो. याच्यातच मी नाव घेऊ इच्छितो घरडाचा हमला, क्लोरोफायरिफॉस 50% प्लस 5% सायपरमेथ्रिन हे तुम्ही घेऊ शकता. हे घरडाचा हमला आणि धानुका कंपनीचा EM1 या दोघांचा मिश्रण करून तुम्ही मारू शकता मित्रांनो हे औषध. जर तुमच्या हरभऱ्यावर खूप अळीचा प्रकोप आहे, फक्त एकच महिन्याचा आहे, कुठे कुठे पाहिला आहे मी मित्रांनो, एकच महिन्याचा आहे आणि हरभऱ्यावर अळी आलेली आहे, पानं खूप खाल्लेले आहे त्यांचे, शेंडा खोडणी हे वेगळी गोष्ट आहे, अळीचा अटॅक हा वेगळी गोष्ट आहे, हे फरक आहे मित्रांनो. हे फरक मी जर सांगत बसलो तर व्हिडिओ खूप मोठा होईल. आपल्याला अळीचा नाश, पिकांना नुकसान करणारे जेही घटक आहे, जेही वगैरे आहे, इन्सेक्ट आहे, त्यांचा नाश करण्यासाठी आपण उपाय करायचा आहे. तर हे दोन घटक मित्रांनो उपयोगी पडेल. त्याच्यानंतर मित्रांनो आपण एक अजून घेऊ, तो म्हणजे बुरशी. आता मित्रांनो बुरशी तुम्ही जर तुमचा हरभरा खूप छान आहे, कलर पाहा मित्रांनो, शेताच्या धुऱ्यावर उभे राहून तुम्हाला कलर कसा दिसतो, एकसारखा दिसतो का की कुठे कुठे चट्टे दिसतात, कलर डाऊन झालेला आहे, हिरव्यापैकी कमी येत आहे, पिंगट कलर आहे मित्रांनो. आणि पिंगट कलर मध्येच जे हरभऱ्याची तास आहे त्याच्यात किती झाडं पिवळे आहे, बाद झालेले आहे, मर रोग लागलेला आहे, उपटून पाहिलं तर मुळा गायब होते. तर अशा वेळेस मित्रांनो जर हरभरा हिरवा असेल तर साफ मँकोझेब प्लस कार्बेंडाझाईम हे तुम्ही साफ बुरशीनाशक घेऊ शकता मित्रांनो. याच्यासारखे बरेचसे बुरशीनाशक आहे, तेही तुम्ही घेऊ शकता, चांगले आहे कंपनीचे. परंतु जर तुमच्या झाडांवर इफेक्ट झालेला आहे वातावरणाचा, पिवळे वगैरे मर रोग लागलेला आहे, तर थायफोनेट मिथाईल 70% हे रोको घेऊ शकता.
किंवा मित्रांनो कॅप्टन प्लस हेक्झाकोनाझोल हे बुरशीनाशक खूप छान आहे, किंवा बाविस्टीन सुद्धा घेऊ शकता मित्रांनो. हे बाविस्टीन खूप छान आहे, ब्रॉड स्पेक्ट्रम आहे, तोही बुरशीनाशक घेऊ शकता. मित्रांनो, हा मररोग जो येतो तो प्रत्येक युट्यूबर सांगतो की बीज प्रक्रिया करा. आपण सुरुवातीला जेव्हा पीक लावतो मित्रांनो, तर बीज प्रक्रिया करण्याकरिताही आपण आमच्याकडून विनवणी होते, आपल्याला विनंती होते, रिक्वेस्ट होते की बीज प्रक्रिया पहिले करा. बीज प्रक्रिया म्हणजे कसं आहे मित्रांनो, लहान बाळांना जेव्हा आपण पोलिओचे डोस देतो की त्याचं शरीर सुरक्षित राहायला पाहिजे, अपंगत्व आलं नाही पाहिजे, काही इजा नाही झाली पाहिजे. त्याचप्रमाणे हे अंकुर छोटे छोटे बीज आहे ज्याच्यापासून मोठे प्लांट झाड तयार होतात. या बीजाला सुरक्षित करण्यासाठी जमिनीतील बुरशी, घातक बुरशी न लागावी म्हणून बीज प्रक्रिया करण्याचा सल्ला देण्यात येते. तर मित्रांनो, ज्यांनी बीज प्रक्रिया केली असेल त्याच्यानंतरही लागलं असेल तर मित्रांनो माझी शेती मशागत कशी करावी हाही व्हिडिओ आहे मित्रांनो, तर तो व्हिडिओ नक्की पहा. तर तुमच्याकडे असे मररोगाचे झाड जास्त असेल तर रोको थायफोनेट मिथाईल 70% हे द्या मित्रांनो. तर आपली फवारणी कशी झाली मित्रांनो, एक सागरिका इफको कंपनीचे सागरिका घ्या, त्याच्यानंतर इमामेक्टिन बेन्झोएट 5% धानुका कंपनीची EM1, आणि त्याच्यानंतर हरभरा छान असेल तर साफ घ्या, त्याच्यानंतर किंवा पिवळा पिंगट असेल तर रोको घ्या, मररोग जास्त असेल किंवा बाविस्टीन घेऊ शकता. आणि शेवटी मित्रांनो सिलिकॉन बेस्ड स्टिकर हे टाकणे विसरू नका मित्रांनो. 15 लिटर पंपाला फक्त 3 ml आणि 20 लिटरला 5 ml एवढा त्याचा डोस आहे. जास्त देऊ नका मित्रांनो, कारण की सिलिकॉननी पानांवर जे परत येते ते जाड होऊन जाते. त्याच्यानंतर सूर्यप्रकाश संश्लेषणाची क्रियाला थोडा प्रॉब्लेम जाईल. संत्र्यावर हा इफेक्ट पाहायला मिळतो मित्रांनो. सिलिकॉन स्टिकर जर जास्त मारलं तर त्याचे पानं जाड होऊन जातात. तुम्ही गोल करून पहा जा, त्याला माहीत पडते सिलिकॉन स्टिकर मारलेला बा जास्त प्रमाणात. आणि ही फवारणी झाली मित्रांनो. त्याच्यानंतर एक नैसर्गिक उपाय नक्की करा मित्रांनो, माझ्याकडून तुम्हाला नक्की विनंती आणि 100% गॅरंटी आहे, तो म्हणजे रात्री सुखा ओला कचरा तुम्ही जाळा आणि त्याचा धूर करा. आता याचा फायदा काय होईल तर मित्रांनो, अशा वेळेस आपण काय करतो, ज्या जमीन रात्री खूप ओल पडते मित्रांनो, रात्री ओल पडते तर ही ओल वाजवीपेक्षा जास्त होते तर ही अपायकारक ठरते. तर त्याच्यामुळे हा धूर जो आहे हा धूर एक प्रकारे तिथे गरमावट तयार करते, गरमावट तयार करते. आपण पोटॅश देतो, सोल्युबल सल्फर देतो ना मित्रांनो, जास्त मर लागलं तर ह्युमिक क्लोरो आणि 80% सोल्युबल सल्फर, तर हे सल्फरचे कार्य करते, ऊबचे कार्य करते, थंडीपासून, जास्त थंडीपासून बचावते. जास्त थंडी असली तर पिकाची वाढ नाही होत मित्रांनो, परफेक्ट वाढ नाही होत.
तर असं तुम्ही सुखा ओल्या कचऱ्याचा धूर करा मित्रांनो. आणि या धूरमुळे दुसरा एक फायदा होतो, इन्सेक्ट आहे ना, कीटक मित्रांनो, या धूरमुळे त्यांचा म्हणजे हा गर्द वास असतो, जिथे धूर असतो ते इन्सेक्ट ऑटोमॅटिक सोडून पडतात, कीटक सोडून पडतात. तुम्ही हे नक्की करा मित्रांनो, हा उपाय नक्की करा. आणि शेवटी मी वरखत काही सांगितले नाही, तर ज्यांची जमीन हलकी वगैरे आहे, मुरमाड आहे, अरे अशी गोटे गोटे जास्त आहे मित्रांनो, त्यांनी 19-19 द्या. कारण की मी वरखत का बरं नाही सांगत मित्रांनो, प्रत्येक शेतकरी हा खत देतो जमिनीतून, त्या खतांना कार्य करण्यासाठी वेळ लागते, म्हणून मित्रांनो मी वरखत नाही सांगत. तर मित्रांनो असा होता आजचा हा व्हिडिओ, हरभऱ्याची पहिली फवारणी. व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. काही प्रश्न असतील आपले तर नक्की विचारा मित्रांनो. तोपर्यंत जय जवान जय किसान.